नमस्कार मंडळी, घरकुल योजनेची नवीन यादी जाहीर झालेली आहे. या योजनेअंतर्गत गरजू व गरीब कुटुंबांना स्वतःचं पक्कं घर बांधण्यासाठी सुमारे 1,20,000 ते 1,30,000 एवढी रक्कम शासनामार्फत दिली जाते. या यादीमधील आपलं नाव तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलमधून ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. ते कसं ते आपण पाहूयात. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगल ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये जाऊन तुम्हाला pmayg.nic.in या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईट किंवा ते पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यात तीन रेषा दिसतील. त्या तीन रेषावर क्लिक करून तुम्हाला आवास ऑफ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर रिपोर्ट हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्हाला खाली येऊन त्या ठिकाणी असणारा बेनिफिशरी डिटेल व्हेरिफिकेशन हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ऑल स्टेटवर जाऊन आपले स्टेट म्हणजे महाराष्ट्र हा ऑप्शन त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली येऊन सिलेक्ट ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला पुणे किंवा तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली येऊन तुम्हाला तुमचा त्या ठिकाणी असलेला तालुका जो आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर खाली येऊन तुमचे गाव आहे ते गावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. गावाचा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्ही निवडून झाल्यानंतर तुम्हाला खाली येऊन सिलेक्ट ऑप्शनवर क्लिक करून 2024-25 हा ऑप्शनवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली येऊन तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला बेरीज किंवा वजाबाकी असा कोणताही ऑप्शन येईल तर त्याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्हाला खाली असलेल्या बॉक्समध्ये त्या ठिकाणी टाकून फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली तुमच्या गावाची यादी आलेली दिसेल. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरमध्ये डाउनलोड PDF हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही ती PDF download करून ती PDF त्या ठिकाणी तुम्ही ओपन करून तुमचे नाव या PDFमध्ये तुम्ही सर्च करू शकता. जर तुम्हाला सर्च करायला जमत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी असलेली यादी पूर्णपणे वाचून तुमचे नाव आहे का नाही ते त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा व ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा.